मी दास जन्म जन्मी.
नको थांबते पण ते मी घरात जा ना सोनू. बघ.
सो आता आपण झालो आहोत रेडी ganpati आणण्यासाठी.
हेअर ड्राय बांधला होता.
काय लगेच चांगलं नाही वाटत?
उचलले.
ठीक आहे, चांगलं नाही वाटत, पण कसं वाटतं लुक? कसं वाटतंय? कसं वाटतं लुक पब्लिक? बोला बोला बोला, कसं वाटतं लुक? एकदम कडक ना? नाद खुला वाटलाच पाहिजे. चला जाऊया ganpati आणायला. हा आहे आपला फायनल लुक. कसं वाटतं टोपी बिपी एकदम कडक बढिया. आणि ते मोबाईलचं बॅकग्राऊंड थोडं दुर्लक्षित करा, एवढं काही इम्पॉर्टंट नाही ते बघण्याचं.
चला आता काय बघताय,
बघता कमानी
चला पुढे चालत राहायचं किती मार्क लावता येते, नंबर लावता येतो ना तिथे.
कमानी बघतोय बांधलेली भारी, नवीन काहीतरी यंदा. मंडळी दरवर्षी सर्वीकडे आपण पाहतो की टी शर्ट वगैरे छापले जातात, पण आम्ही आमच्याकडे नवीन उपक्रम केलेला आहे तो म्हणजे यावर्षी आम्ही सदरे लेंगे, हा गमछा, हे टोपी, म्हणजे एक बोलतात ना एक पारंपरिक गणवेश गणपतीसाठी. कारण आता जर आम्ही आमच्या तरुण पिढीला शिकवलं नाही तर आमची तरुण पिढी पुढे शिकणार नाही. त्यामुळे आताच आम्हाला सुरुवात करावी लागेल या सगळ्या गोष्टीची. हां हां, त्यांना तर फाईन मारायचीच आहे, ज्याने घातली नाही त्यांनी. परंतु हा एक पारंपरिक गणवेश, आम्ही या गणपतीसाठी आम्ही हा पेहराव केलेला आहे. जसं तुम्हाला मी दाखवलं स्टार्टिंगला सुरुवातीलाच. आणि पाठी सर्वजण येतात चालत.
गाडी लेट झाली, हे झालं.
होते ठीकठाक होते.
अशा पद्धतीने आम्ही आता निघालो आरतीसाठी आणि तुम्ही पाहू शकता की आम्ही अजूनही हा पोशाख, हा पेहराव घालून चाललो आहे, कारण यावर्षी आम्ही ठरवलं आहे की आरतीला एक एक दिवस आड करून हा पोशाख पेहराव करून आरती करायची. म्हणजे आज आरती केली तर उद्याही धुवाळा टाकायचे, परत परवा घालायचे, परत धुवाळा टाकायचे, परत परवा घालायचे आणि अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम चालू ठेवणार आहोत, जेणेकरून एक नवीन नवीन काहीतरी सर्वांना नवीन काहीतरी.
उभं राहायचं, बसायचं नाही. बसायचं नाही.
बसायचं नाही.
बसायचं नाही.
हा हा
ढोलकीवाल्यान पण नाही,
23 जणांनी बसायचंच नाही.
हा हा.
ढोलकीवाल्यान पण नाही.
ए, मला उद्या जरा लेंग्याला माप रे. तसं नाही चालायचं.
काय?
तर अशा पद्धतीने आता आपण आलो आहे शेवटच्या घरात, म्हणजे स्वप्नील कौळकर यांच्या घरात. पाठी तुम्ही त्यांचा गणपती बघू शकता. आता इथं आरती झाल्याच्या नंतर मग जेवण वगैरे आम्ही भजनासाठी वगैरे बसणार आहोत, ते पण तुम्हाला मी दाखवतो थोडं थोडं छोटं छोटं क्लिप. तोपर्यंत तुम्ही आनंद घ्या संपूर्ण व्हिडिओ आणि लाईक शेअर पक्का करा, कमेंट तर पक्का करा. समर्पयामि यशोदमगजवम रामनारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
ganpati बाप्पा सर्वदा.
मोरया. भेटला गुरु मिळाला उपदेश,
होईना मी दास जन्म जन्मी,
होईना मी दास जन्मो जन्मी,
होईना मी दास जन्म जन्मी.
होईना मी दास जन्मो जन्मी.
हरी म्हणा पुंडलिका वरदे
हरे विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
विठू पंढरीनाथ गणपती गजानन
महाराज महाराज
छत्रपती शिवाजी
महाराज
हरी हर हर हर
महादेव बली.
बजरंगा. बेस बेस.
अरे पास आता नको थांबते पण ते मी घरात जा ना सोनू बघ घरात उद्या जाणार.
मी चल, मी जाते घरात. मी जाते घरात, तू राहायचंय. बास होतं पाठी या.
हा बघ, हाय, ए, ही नशीब म्हणजे चुकलाय, हा बघ. हा बघ, चुकलाय.
जागा नाही थांबलं होतं तू.
हे, साईडला चल.
परत फिरा, परत फिरा, तसं परत फिरा.
ते बघ, सगळे आले, ते बघ.
इकडं.
तो बघ.
जा बाहेर ना, जा बाहेर ना ह्याच्या. जा तू, जा.
आता उलट जा.
ए, समोर समोर ते बाजूला, समोर ते बाजूला.
काय इज्जत घालवत अरे जात जात.
आता बरोबर आहे.
दादा, चुकलास तो.
तुमचं तोंड कुठं होतं? पहिलं तोंड कुठं होतं?
दादा, तो
इकडे आलास ना, आता तिकडे जाणार. अरे इकडे जा.
आतून बाहेरून परत जसं केलंस तसं.
जा बरोबर, जा बरोबर. जा, जा. जा, जा बरोबर. आता बघू का बरोबर आतल्या बाहेर बघू.